स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आपण काय करतो ना, आपण जोश जोशमध्ये कोणी काय केलं, कोणी काही कसं केलं, कोणी काही सेवा केली, कोणी कसंही केलं, काहीही सेवा केल्या, कोणत्याही गोष्टी केल्या की लगेच आपणही तसं करायला लागतो. आणि त्याच बाबतीत आपल्या बरोबर असं घडतं की मग जोश जोशमध्ये आपण मग स्वामींची सेवा करायला लागलो किंवा कोणत्याही देवाची सेवा करायला लागलो किंवा कोणत्याही गोष्टी करायला लागलो तर आपण ते सुरुवातीला करतो आणि नंतर मग ते मात्र विसरून जातो किंवा आपल्याला त्याची सवय पडत नाही, आपल्याला त्याची ती गोष्ट, आपल्याला त्याचं भान राहत नाही आणि आपण काहीतरी चुका करतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात काय होतं ना, बदल घडत नाही आणि आपल्याला असं वाटतं की अरे मी एवढं करते तरी का होत नाही, माझ्या आयुष्यात बदल का होत नाही, माझ्या आयुष्यात बदल का घडत नाही. कारण तुम्ही तुमचं जे छोटंसं करता ना ते तुम्हाला खूप मोठं वाटतं आणि तुम्ही त्यावर जज करायला लागता की अरे मी तर आता असं करायला लागले, मी तर आता तसं करायला लागले आणि मला काहीच माझ्या बाबतीत काहीच चांगलं घडत नाहीये. असं नाही आहे. त्याचमुळे तुमच्या घरात बघा, जर का कुठल्याही देवाचा फोटो असेल, मूर्ती असेल, कुठलाही काही वस्तू असेल, कोणतीही गोष्ट असेल, त्याची पंचोपचारे पूजा, पंचोपचारे त्याची विधी पूर्ण व्यवस्थित त्याच्या गोष्टी जर झाल्या नाही तर त्याचे आपल्याला दोष लागू शकतात. किंवा दोष मी असं म्हणणार नाही, पण कुठलीही गोष्ट बघा, आता तुम्ही एखादीची वस्तू आणली, एखाद्याची गोष्ट, एखादी वस्तू वापरली किंवा कोणाचंही काही गोष्ट घेतली की ती त्या गोष्टीला तसं व्यवस्थित जर का तुम्ही सांभाळलं, हे केलं तर त्या व्यक्तीलाही चांगलं वाटतं नाही का, की हा बाबा ह्याने ह्या गोष्टी नीट केल्या. आणि मग म्हणजे एक हा जनरल एक्झाम्पल आहे बरं का, हे एक जनरल एक्झाम्पल आहे. पण मला काय म्हणायचं आहे, जर तुम्ही एक व्यक्ती नका बघू, वस्तू नका बघू, पण स्वतः तुम्ही देवांना जर तुमच्या घरात आणताय फोटो स्वरूपात, मूर्ती स्वरूपात, कुठल्याही वस्तू, यंत्र, मंत्र कुठल्याही स्वरूपात, माळ कोणत्याही स्वरूपात, तर त्याला तुम्हाला जपणं गरजेचं आहे, त्याला तुम्हाला पावित्र्यतेमध्ये राखणं गरजेचं आहे, त्याला तुम्हाला त्याची पूजा करणं गरजेचं आहे. का तर त्याचं एक वेगळी लेवल आहे, ती एखादी वस्तू किंवा असं कोणती गोष्ट नाही आहे. एकतर पावित्र्य राखलं गेलं पाहिजे तुमच्या सुतक, मासिक पाळी, periods, anything whatever it is, काही असू दे, त्याच्यामध्ये त्याचं पावित्र्य जे आहे ते पाळल्याच गेलं पाहिजे. ते एक झालं. त्याचबरोबर आता समजा फोटो असेल तर कमीत कमी फोटो जो आहे ना तो रोजच्या रोज पुसला गेला पाहिजे, त्याला गंध वगैरे लावलं गेलं पाहिजे. बरं, गंध नाही लावायचं, बऱ्याचशा वेळेस काय होतं, गंध लावून ते फोटो खराब होतो किंवा हे, तर ठीक आहे नका फोटो काही करू, छोटासा एक गंध लावा किंवा कमीत कमी एक रोज कपडा तुम्ही मारा. आता तो कपडा जो मारणार आहे ना, तो कपडा जो पुसणार आहे ना, तो कपडा तुम्ही व्यवस्थित तो स्वच्छ तो देवाचा तो वेगळाच कपडा असला पाहिजे. कुठलाही कपडा उचलला त्याच्याने पुसलं असं नाही चालत, असं चालत नाही. ती गोष्ट महत्त्वाची. घरातले कुठलेही देवाचे फोटो असू दे, कोणतेही फोटो असू दे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. मी बऱ्याचशा लोकांच्या घरात बघितलंय की त्यांच्या घरात त्यांना देवदेव करायला आवडतं, ओके ठीक आहे, खूप व्यवस्थित, खूप छान आहे, पण अख्ख्या घरभर देवाचे फोटो लावून ठेवतात. तसं करू नका. बेडरूममध्ये एकच फोटो तुम्ही लावू शकता, जो आहे राधाकृष्णाचा फोटो. आणि तो सुद्धा राधाकृष्ण एकत्र, म्हणजे आता कृष्ण जे आहे बासरी वाजतात ते आणि राधा त्यांच्या खांद्यावर हात ठेवणे, तो फोटो फक्त लावतात. तो पण केव्हा, जेव्हा नवरा बायकोच्या नात्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स असतात तेव्हा तो फोटो लावला जातो, नैऋत्य दिशेमध्ये लावला जातो असं म्हटलं जातं. पण हा एक उपाय आहे, हा पर्टिक्युलर लोकांसाठी असतो, हा सगळ्यांसाठी नाही आहे. त्यामुळे मी बऱ्याचशा ठिकाणी, काही ठिकाणी गणपतीचा फोटो लावलाय, कुठेतरी हा फोटो लावलाय, मग ह्या रूममध्ये हा फोटो लावला, मग किचनमध्ये तो फोटो लावलाय. ॲक्च्युली तुम्हाला मी सांगते, पूर्ण घरभर घर तुमचं सजावटीचं आहे माहिती आहे, पण देवाच्या फोटोंनी तुम्हाला सजावट नाही करायची आहे. कारण देवाच्या फोटोला एक वेगळी पावित्र्यता आहे आणि देवाचे फोटो हे फक्त आणि फक्त तुमच्या देवघरात असले पाहिजे, पूर्ण घरभर नाही. आता माझ्या घरात जी एक रूम आहे त्यामध्ये मला ना एक गिफ्ट आला होता, ज्यामध्ये विठ्ठल रुक्मिणींचा फोटो आहे आणि त्याच्याखाली ज्ञानेश्वर माऊलींचा आणि संत तुकाराम यांचे दोन फोटो खाली आणि वरती विठ्ठल रुक्मिणी यांचे फोटोज आहेत. तर मी तो फोटो आहे ना, मी कुठेतरी तो वापरला आणि काय झालं ना, तो इथे तिथे पडत होता, तो कुठेतरी बसत नव्हता, माळ्यावरही ठेवून देता येत नव्हता. पण मी काय विचार केला की माऊलींचा माझ्याकडे फोटो राहील, तुकाराम महाराजांचा माझ्याकडे फोटो राहील, म्हणून मी जे देवघर आहे तिथे माझ्या असे दोन भिंती आहेत, तर मी एका भिंतीला तो आणि एका भिंतीला माझ्या दत्त महाराजांचा फोटो असा मी व्यवस्थित लावलाय. आणि तिथे कसं होतं, त्याचं पावित्र्य पाळलं जातं, सगळं होतं. पण सगळ्या घरभर मी काय केलं, माझ्या हॉलमध्ये माझा विचार केला की मी स्वामींचा एक खूप मोठा फोटो लावेल. माझ्या मिस्टरांनी मला डायरेक्ट नाही सांगितलं, डायरेक्ट नाही की नाही, हॉल म्हणजे ही सजावटची गोष्ट आहे, पण तिथे स्वामींचा फोटो आपण लावणार नाही आणि लावू शकणार नाही, लावायचाही नाही. आणि ही गोष्ट मला पटली. मला जेव्हा ही पटली गोष्ट तेव्हा बरोबर मला समजलं की हो, कारण आपले स्वामी आहेत, असं एकदम कोणाच्याही नजरेला पडणार आहे असं मला नाही असं वाटत की त्यांचा फोटो असा डायरेक्ट शोपीस म्हणून मी वापरावा, नाही, कारण लोक तसं करतात. तर मूर्ती असेल, फोटो असेल तर ही गोष्ट तुम्हाला गरजेचं आहे. घरभर देवाचे फोटो सजावट म्हणून लावत बसू नका. काही काही ठिकाणी आकार विकारचे फोटो असतात ज्यामध्ये गणपतीचे असतात आणि ते मग तुम्ही शोपीस लावतात. थोडं <coughs> थोडं या गोष्टीला विचार करा आणि मग वापरा. त्याबरोबरच मूर्ती जर का तुमच्याकडे असेल तर मूर्ती असल्यावर तुमचं रोज त्याच्यावरचा अभिषेक झाला पाहिजे, पूजा झाली पाहिजे. नको अभिषेक तर कमीत कमी रोजची आंघोळ ह्या गोष्टी सगळ्या झाल्या पाहिजे. गंध, फुल, अक्षदा या वाहिल्या गेल्या पाहिजे. बरं, देवपूजा जरी नाही झाली तर कमीत कमी देवाऱ्यात ज्या तुमच्या मूर्ती आहेत, तुमचं जे देवारा आहे तो कमीत कमी रोजचा स्वच्छ करणं, व्यवस्थित तिथले फुलं काढणं, धूळ झटकणं हे काम तरी झालंच पाहिजे. गाई गडबडीत आजकालच्या ह्याच्यात नाही जमत बऱ्याचशा लोकांना. तर त्यामध्ये त्याचाही मी एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे की रोज आपण देवपूजा करावी का, तर त्यासाठी तुम्हाला सांगते ते जे काय काय गोष्टी करायच्या आहे ना ते पण मी तुम्हाला सांगितलेलं. जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडेल तो. तर मूर्ती असेल तर तुम्हाला व्यवस्थित पंचोपचारे पूजा झाली पाहिजे. आता जसं चतुर्थी आहे तर चतुर्थीला गणपतीचं पूजन झालं पाहिजे, शुक्रवार आहे तर लक्ष्मीचं पूजन झालं पाहिजे, खंडोबा रविवारी खंडोबाचं पूजन म्हणजे असं वेगळी विधी काही करावी लागत नाही, पण कमीत कमी दोन दोन थेंब तुम्ही पाणी घातलं, अभिषेक केला, अशा गोष्टी झाल्या पाहिजे. किंवा साधी व्यवस्थित आंघोळ देवपूजा जरी केली तर त्यानंतर त्यांच्या नावाचं मंत्रोच्चार जे आहे ते एकदा तरी तुमच्या तोंडातनं निघालं पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या आणि त्यानुसार तुम्ही गोष्ट करा. त्याचमुळे असं म्हटलं जातं की ज्यांच्या घरात मूर्ती असेल, फोटो असेल, कुठल्याही प्रकारच्या काही वस्तू असतील, जसं यंत्र असू दे काय, तर यंत्र जरी असेल तर तो व्यवस्थित, आता असं म्हणतात की श्रीयंत्राला रोज रोज आंघोळ घालून किंवा स्वच्छ पाण्याने धुतलेलं नाही धुतलं तरी चालतं, ठीक आहे. 2-4 दिवसांनी आठवड्यातनं तुम्ही करू शकता, त्यावर कुंकुमार्चन तुम्ही रोज करू शकता, कारण त्याने ते पॉवरफुल होतं. तर तशा पद्धतीने तुम्ही ते करू शकता, काही हरकत नाही. पण कसं असतं ना, कुठली गोष्ट खूप ओव्हर नाही करायची आणि कुठली गोष्ट खूप कमी पण नाही करायची, ही गोष्ट लक्षात घ्या, ठीक आहे. तर मला असं वाटतं माझ्या बोलण्यानुसार तुम्हाला माझ्या बऱ्याचशा गोष्टींमधलं जे पॉईंट्स असतील ते समजले असतील, आणि समजले असतील तर नक्कीच ते अंमल करा, तुमच्याच फायद्यासाठी आहे. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.